नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज व्हिडिओ यायचं कारण असं होतं, अं, एक ते दीड महिन्यापूर्वी अं, आपलं काही पेपर एडिटिंग करून आपलं नाव त्याच्यामध्ये टाकलेलं होतं, बा हा शेतकरी व्हिडिओ काढणार नाही. आणि आपण काय केलं, चांगल्या प्लॉटवर तर आपण शेतकऱ्याचे गेलो, पण जे सडीचे प्लॉट होते आपण त्या प्लॉटवर जाऊन बी अं, शेतकऱ्यांना एक कमी खर्चामध्ये आपण सड थांबवली होती. आणि आपण एक शेतकऱ्याची एक जनजागृती म्हणून आपण बऱ्याच गोष्टी केल्या होत्या. अं, जे शेतकऱ्याला अं, जे अं, लागेल टायमावर, ज्या ज्या टायमावर जे सोडलं गेलं पाहिजे आपण त्याचं नियोजन आपण शेतकऱ्याला सांगित होतो. तरी अं, काही ना आपलं कसं केलं बा, काही नाही आपलं बा कंपनीवाल्यांनाच एखादा एक पेपर विजिट करून सनी आपलं नाव टाकलं बा हा शेतकरी कोणच्या अं, शेतकऱ्यांना जनजागृती करणार नाही, व्हिडिओ बंद करेल. तरी आपण अं, आपलं ज्यावेळेस नाव आलं होतं आपण अं, खुलताबाद पोलीस स्टेशनला आपण अर्ज दिलेला होता. आणि आपल्याला आता दोन एक ते दीड महिन्यात आपल्याला कळेल बा आपले हे कोणा केलं होतं. सगळ्याच्या नांदी लागा पण शेतकऱ्याच्या नांदी लागू नका. आपलं कसं असतं, आपली शेतकऱ्याकरता निस्वार्थ आपण शेतकऱ्याकरता जात होतो. शेतकऱ्याच्या प्लॉटवर जाऊन आपण व्हिडिओ बनवतो. जिथे खराब प्लॉट आहे त्या शेतकऱ्याला आपण ड्रेचिंग वगैरे करायला लावतो. ते ॲक्च्युली तिथे आप आम्ही सांगितलं शेतकऱ्याला रिझल्ट आले. अं, कधी सोडोमोनस असेल की कधी रोको असेल किंवा क्लोरो पाचशे पाच असेल, आपण ड्रिचिंग करायला लावले शेतकऱ्यांना. पुऱ्या प्लॉटला सोडायला नाही लावलं, कारण ज्या पुऱ्या प्लॉटला बुरशीनाशक सोडल्याच्या नंतर नेमोटोड येतो आणि मुळ्या काळ्या झाल्याच्या नंतर प्लॉट कधी ट्रेसमध्ये गेला तर की शेतकऱ्यांनी किती बी खर्च केला तर तो प्लॉट अद्रकीचा प्लॉट हे होत नाही, अं, उत्पन्न देत नाही. तर आपण अशा काही गोष्टी केल्या. तर आता एका <clears throat> शेतकऱ्यांना जवळपास त्याचा पंधरा टक्के प्लॉट लागेल होता एक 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 बिघ्यामध्ये, तरी त्यांना सत्तर प्लस ॲव्हरेज काढलेले आहे. कारण का आपण शेतकऱ्याला आता कसं असतं, <clears throat> ज्यावेळेस आपलं फुटव्याकरता औषध पाहिजे तसं आपण फुटव्याचं दिलं पाहिजे. ज्यावेळेस आपल्याला अं, पोस अद्रक खडा पोस होण्याकरता पाहिजे त्यावेळेस आपलं पोस होण्याकरता दिलं पाहिजे. या गोष्टीत मी शेतकऱ्याला मार्गदर्शन केलं होतं. पण काही मार्केटिंगवाले असतील किंवा कंपनीवाले असतील बा हा शेतकऱ्याला काही गोष्टी सांगू राहिला आणि शेतकऱ्याची जनजागृती करतोय म्हणून आपलं काही नाव अं, खराब करायचा प्रयत्न केला. हे शेतकऱ्याला आपण असं न पेपर एडिटिंग केलं तर हा शेतकरी व्हिडिओ बनवणार नाही. अं, तरी मी कंप्लेंट केलेली आहे. आता अं, सगळ्या गोष्टी झालेल्या आहे, एफ आर झालेला आहे. अं, जवळपास मला आता अं, एक ते दीड महिन्यामध्ये सगळ्या गोष्टी कळतील. आणि ज्यांना अं, आपलं नाव अं, पेपरमध्ये एडिटिंग करून आपलं नाव खराब करायचा प्रयत्न केला असेल, आपण त्याला सोडणारे शेतकऱ्याच्या नांदी कधीच लागू नाही. अं, तसेच आपण अं, डेप कधी सोडा, त्याबद्दल आपण बरेच व्हिडिओ बनवले होते आणि शेतकऱ्याची आपण एक जनजागृती करीत होतो. तर बा हा शेतकरी घाबरेल आणि व्हिडिओ सोडेल तसं नसतं. मी तुम्ही किती एडिटिंग करा किंवा किती काही करा, पण शे शेतकऱ्याच्या जनजागृती करता मी शंभर टक्के व्हिडिओ बनवणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, माझ्यावर असाच तुमचा आशीर्वाद राहू द्या. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. आणि पुढच्या दोन हजार सव्वीस करता आपला चांगलं जैविक आणि चांगल्या प्रकारचं आपण नियोजन करू. आपले चांगले सुरुवातीपासून लाव वावर तयार करापासून ते आपल्याला शेणखत कोंजायचं कसं त्या त्यापर्यंत आपले हेडे येतील. नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब शंभर टक्के करा. आपला एक शेतकरी पुत्र म्हणून आणि सपोर्ट करा शेतकरी मित्रांनो.